कोल्हापुरातील शाळा आणि महाविद्यालयांमधून युवा वर्ग गांजा आणि ड्रग्ज सारख्या व्यसनांकडे वळतायत. या पार्श्वभूमीवर गांजा आणि अंमली पदार्थांचे दुष्परिणाम विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शाळा महाविद्यालयांमध्ये विशेष जनजागृती मोहीम राबवावी अशी मागणी शिवसेना युवासेनेच्या शिष्टमंडळानं केली आहे. याबाबत आज उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना युवासेनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. गांजा, ड्रग्ज आणि अंमली पदार्थांचा सुळसुळाट कोल्हापूर शहरात वाढत चालल्याच्या पार्श्वभूमीवर युवासेनेच्या वतीनं शाळा आणि महाविद्यालयांमध्ये जनजागृतीसाठी एक अनोखी मोहीम राबवण्याची मागणी करण्यात आली आहे. याबाबत आज उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना या संदर्भात निवेदन सादर करण्यात आलंय. या निवेदनात म्हटलं आहे की पोलीस प्रशासन गांजा आणि ड्रग्ज विरोधात चांगली कारवाई करत असलं तरी या पदार्थांच्या विळख्यात सापडणारा मोठा वर्ग म्हणजे शालेय आणि महाविद्यालयीन तरुण वर्ग आहे. त्यामुळं प्रत्येक शाळा आणि महाविद्यालयात पोलिसांच्या मदतीनं गांजा आणि ड्रग्जच्या दुष्परिणामांबाबत जाणीव निर्माण करणारी एक अनोखी आणि सक्तीची मोहीम राबवावी अशी मागणी करण्यात आली आहे. यासोबतच महिलांच्या सुरक्षेसाठी निर्भया पथक जसं कार्यरत आहे तसंच गांजा आणि व्यसनांपासून संरक्षणासाठी एक स्वतंत्र टास्क फोर्स स्थापन करावं अशीही मागणी करण्यात आली आहे. यासाठी सामाजिक संस्था, संघटनांनाही सहभागी करून घेतलं जावं अशी शिफारसही या निवेदनात आहे. या निवेदनावर प्रत्येक शाळा आणि महाविद्यालयाला आम्ही तत्काळ सूचना देणार आहोत असं आश्वासन उपजिल्हाधिकारी संजय तेली यांनी दिलंय, अशी माहिती युवासेनेच्या प्रतिनिधींनी यावेळी दिली. यावेळी युवासेनेचे जिल्हा प्रमुख मंजित माने, महानगर प्रमुख सनराज शिंदे, जिल्हा चिटणीस अमित बाबर, शहर प्रमुख ओंकार मंडलिक तसंच सुमित मेळवंकी, अक्षय घाटगे, अभि दाभाडे, शुभम पाटील, कीर्ती जाधव, अक्षय मोरे, गणेश भोसले, इंजमाम मुल्ला, विजय पाटील, अजित पाटील उपस्थित होते.